Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, समाधानी ठेव, सुखी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर आशूसाठी सँडविच वगैरे बनवून दिलेले, ती पॅकिंग झालेली आहे. आशूसाठी दूध ओतलेलं आहे. आता आशूची टिफिनची तयारी झाली की मला नंतर मग स्वयंपाक करायचा आहे आणि आमच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे. तर नाश्ता मी सँडविचच बनवणार आहे. तर ओटा लगच्या लगेच आवरायचा, जेणेकरून गबाळा वाटत नाही आणि काम करणाऱ्याला कंटाळा येत नाही. तर माझं असं आहे, काम कितीही करायला सांगा, मला अजिबात काही वाटत नाही, फक्त स्वच्छता पाहिजे. तर माझी खूप इच्छा असते की हा ओटा पूर्णपणे रिकामा पाहिजे. पण शेवटी कामं असतात, स्वयंपाक होणार म्हणजे भांडी वगैरे घासावी लागणार, भांडी पडणार आणि ओटावर नेहमी ओटा रिकामा तर राहू शकत नाही. तर जेवणाची तयारी करते. थोडी थोडी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ भिजत घातलेली आहे, कोबी चिरलेला आहे. तर आमच्यासाठी मी कोबीची भाजी करणार आहे आणि इथे चवळी शिजायला घालते. तर चवळीमध्ये मीठ आणि टोमॅटो घालून छान शिजवून घेणार आमटीसाठी. तर आमच्यासाठी तिखट रस्सा बनवेन आणि पप्पांसाठी अळणी अशी थोडीशी आमटी बनवेन. तर पप्पांना मिरचीचं किंवा तिखटाचं तेलकट जास्त जेवण द्यायचं नाही आहे. तर चवळीमध्ये पाणी घातलं आहे आणि जसं मी सांगितलं अजून थोडं धीर धरा, डिटेल व्हिडिओ बनवेन. तर खरंच पप्पांना बघून तुम्ही विचारही नाही करणार की म्हणजे असं त्यांच्याकडे बघून मी पण रोज असं आम्ही विचार करत होतो की आज पप्पांमध्ये काय बदल दिसतोय किंवा आज त्यांना काय म्हणजे ट्रीटमेंटचा काय परिणाम होतोय काय, टॅबलेट दिल्यानंतर काय होतंय काय. पण देवाच्या नावाला धन्यवाद, येशूच्या नावाला धन्यवाद, खरंच असं त्यांच्यामध्ये काहीच लक्षणं दिसत नाहीत दुसरी. म्हणजे जे जे डॉक्टरांनी सांगितलेलं म्हणजे इतके सिम्पटम्स त्याचे असतात की ते ऐकूनच वाईट वाटतं. पण असं काहीच नाही आहे, ते अगदी नॉर्मल पहिल्यासारखे होते तसे, उलट आता तरी जास्त धडधाकट असे वाटत आहे चांगले. आणि नेहमी परमेश्वर त्यांना उत्तम आरोग्यात ठेवो हीच देवबापाकडे प्रार्थना असते. तर हे बघा, टोमॅटो धुवून चिरून घातलेला आहे आणि आता चवळी छान शिजवून घेणार. तर रोज प्रयत्न असतो की आमटीसाठी एखादं तरी कडधान्य मी करण्याचा प्रयत्न करते आणि अधेमध्ये डाळ असते, तर रोज रोज डाळ खाऊन कंटाळा येतो. विशेष करून पप्पांसाठी हा जास्त प्रयत्न असतो. आणि हे बघा, मस्त स्टार बाजारमधून भाज्या आणते त्यावेळेस कोवळे कोवळे बीन्स आणलेले, म्हणजे फरसबी आणलेली. तर कोणत्याही भाज्या धुवून चिरण्यापेक्षा कोणत्याही भाज्या चिरून न धुता त्या धुवून मग चिराव्या, त्यामुळे पौष्टिक तत्व टिकून राहतात. तर हे बघा, जे काही नार असते किंवा जे काय म्हणतात तुम्ही मला सांगा, तर आम्ही असंच म्हणतो की ह्याची जी नार असते किंवा आजूबाजूची जी देठं असतात मागची पुढची ती काढून घेतलेली आहे, नाहीतर भाजी चरचरीत लागते. तर मस्त कोवळ्या कोवळ्या शेंगा होत्या. तर काहीतरी वेगळा आयटम करायला मी आणलेले हे, पण म्हटलं चला पप्पांसाठी ही भाजी बनवूयात, कारण मी आमच्यासाठी कोबीची भाजी बनवते.
तर सगळंच पदार्थ फिके फिके नको वाटतात. तर मम्मी तेच म्हणत होती किती डबल डबल ताप होतो, पण मी म्हणलं हरकत नाही, काय जमतं आणि परमेश्वर सहाय्य करतो. तर एखाद्या दुसरे दिवस कोणीही ॲडजस्ट करेल, पण रोज रोज ॲडजस्टमेंट होणार नाही. त्यामुळे मग पप्पांसाठी अळणी आमटी असते, अळणी भाजी, मग आमच्यासाठी काहीतरी तिखट वगैरे रेग्युलर जेवण बनवते. तर आता आशूला तरी सँडविच बनवून दिलेले आहेत. आणि हा बटाटा ह्याच्यामध्ये इतका माझा जीव अडकलेला, तो चिरावा अशी इच्छाच होत नव्हती. तर मी या बटाट्याचे चिरून 2 हृदय केलेले. तर इथे पप्पांना अळणी मसाला सँडविच बनवते. त्यासाठी काय नाही, सिंपल बटाट्याचा मसाला, म्हणजेच जशी बटाट्याची पिवळी भाजी बनवतो तशा प्रकारे फक्त परतून घ्यायचं. वड्यांसाठी भाजी बनवतो तशी. तर ठराविक जी तयारी असते ती आधी करून ठेवायची, त्यामुळे खूप कामं सोपी होतात. तर या छोट्याशा डबीमध्ये मी आलं लसूण असे छान दरदरीत वाटून ठेवलेलं आहे, म्हणजे बऱ्याच जेवणामध्ये ते उपयोगी येतं. तर हे बघा, आलं लसूणचे दरदरीत पेस्ट आहे, पेस्ट म्हणण्यापेक्षा वाटण आहे ते. थोडंसं तेल घातले, तेलामध्ये जिरे मोहरी घातलेत आणि यामध्ये आता आलं लसूण घालते. यामध्ये मिरचीचा अजिबात वापर नाही आणि थोडीशी हळद. तर काम डबल पडतंय म्हणून काही वाटत नाही असं, कारण ते आता अंगवळणी पडलेलं आहे. याआधी देखील म्हणजे आत्ता पप्पा खरं तर पेशंट आहेत, पण आपण म्हणजे घरात एखादा कोणताही पेशंट असू दे, कोणताही गंभीर आजार असू दे, सारखं सतत त्यांच्यापुढे काहीतरी ते वेगळे आहेत, काहीतरी वेगळी ट्रीटमेंट, तुम्ही पेशंट आहात म्हणजे तुमची तब्येत बरी नाही आहे, तुम्हाला हे चालत नाही ते चालत, त्यांच्यासमोर अजिबात बडबड करत बसायची नाही. त्यांना असं नॉर्मल ट्रीटमेंट द्यायची. हां ठीक आहे, तुम्हाला थोडा त्रास होईल ना, मग हे तुम्ही थोडे दिवस नका खाऊ, म्हणजे नंतर तुम्हाला ते मनसोक्त खाता येईल. आणि असंही पप्पांना हल्ली तिखट जमतच नव्हतं, त्यामुळे आम्ही जरी तिखट केलं तरी मी जरा कमी तिखट करायचे त्यांच्यासाठी. त्यामुळे असं त्यांना खूप तिखट खायला आवडतं आहे आणि मग आता असं त्यांना ती इच्छा मारावी लागते असं काही नाही आहे, ते एक बरं आहे. तर मी याआधी देखील सांगितलेलं की आजार कितीही मोठा असू दे, छोटा असू दे, घरामध्ये ज्यावेळेस एखादी व्यक्ती पेशंट म्हणून असते तर असं त्यांना तशी ट्रीटमेंट अजिबात द्यायची नाही. आपलं प्रेम, आपलं काळजी आणि आपलं बोलणं आणि एक पॉझिटिव्हपणा जो असतो, म्हणजे सकारात्मकता जी असते, त्यामुळे ती व्यक्ती जरी आजारी असली तरी ती लवकर बरी होते. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात घ्यायची. तर हे बघा, छान भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. तर वेळेअभावी मला सगळेच म्हणजे दिवसभराचं रुटीन दाखवता येत नाही. म्हणजे पप्पांची केअर कशी करतो, त्यांचे म्हणजे काय ट्रीटमेंट सुरू आहे काय नाही, त्यासोबत त्यांच्या खाण्यापिण्याचे टायमिंग कसे आहेत, कसं डाएट आहे, हे मी डिटेल व्हिडिओ नक्की बनवेन.
तर खरंच देवाच्या नावाला धन्यवाद की पप्पा झोपून वगैरे अजिबात नाही आहेत. छान उठतात, फिरतात, सगळ्या गोष्टी नॉर्मली करतात, पहिल्यापेक्षा जास्त स्पीडने करतात. खरं तर आम्हालाच सांगावं लागतं, अहो पप्पा जरा जपून, जरा अजून थोडे दिवस होऊ देत, जरा काळजी घ्या स्वतःची. तर जे बीन्स होते म्हणजे फरसबी, ती धुवून छान अशी नितळायला ठेवलेली आहे आणि ब्रेडवर ही भाजी घातली. तर ॲक्च्युली पप्पांसाठी मी जे रेग्युलर आपलं व्हेज sandwich असतं ते बनवणार होते, पण जे काकडी किंवा दुसरं काही आहे आणि त्यामध्ये मग कसं होतं ना की पुदिन्याची चटणीशिवाय चव लागत नाही आणि पप्पांना मिरची अजिबात खायची नाही आहे, त्यामुळे मग हा पर्याय शोधून काढला. तर आहे त्यातच थोडी आयडिया वापरायची आणि टेस्टी आणि हेल्दी असं बनवण्याचा प्रयत्न करायचा. तर रोज काहीतरी पप्पांना वेगळा नाश्ता असतो. तर खीर किंवा शिरा, उपमा हे त्यांना इतकं आवडत नाही. तर मी आता म्हटलं ठीक आहे, त्यांना पचतंय तर थोडं थोडं देऊयात. आणि डॉक्टरांना पण विचारणा केली असता आणि म्हणजे सर्च पण केलं मी ऑनलाईन वगैरे की या या रुग्णांना म्हणजे या या परिस्थितीमध्ये, या आजारामध्ये किंवा या ट्रीटमेंटमध्ये काय द्यायला चालतं काय नाही. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडीफार वेगळी माहिती असते, पण ओव्हरऑल एकच निष्कर्ष निघाला की खाणाऱ्या व्यक्तीला जर काही त्रास नसेल तर सगळ्या गोष्टी चालतात. फक्त कोणती ट्रीटमेंट सुरू आहे, कोणती औषधं आहे, त्याबरोबर काही रिॲक्शन व्हायला नको किंवा काही त्रास व्हायला नको, या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. तर फळं वगैरे देताना ते स्वच्छ धुवून त्यांची साल काढून बारीक करून द्यायची आहे, किंवा काकडी सॅलड काही देताना. तर पप्पांना सध्या लिंबूचे पाणी करून देते ते, तर ते देखील यासाठी गाळून देते कारण जे कठीण साल वगैरे असते ती द्यायची नाही आहे. तर इकडे दुधामध्ये थोडं पाणी घातलं आहे. आशूला दूध दिल्यानंतर याच भांड्यामध्ये मी चहा बनवणार आहे. तर पप्पा स्वतः सांगतात की आता मला चहा नको, आणि मी पण सांगितलं पप्पा आता तुम्हाला चहा नको. 1-2 दिवस कंट्रोल करतात, मग परत थोडासा चहा दे. असंही ते जास्त चहा पित नाहीत, पण एखादी सवय असते पटकन तुटत नाही, त्यामुळे मग काय कमी साखरेचा वगैरे असं थोडासा चहा त्यांना देते. तर साखर त्यांना चालते नाही असं नाही, फक्त चहामुळे उष्णता वगैरे वाढेल म्हणून देत नाही, पण मन मारून नको वाटतं. तब्येत तर त्यांची महत्त्वाची आहेच, पण त्यांना म्हणते तुम्हाला थोडा हवा आहे ना थोडाच प्या, जास्त पिऊ नका. मग एखाद्या वेळेस कधीतरी देते, संध्याकाळी वगैरे नाही त्यांना मग फ्रूट्स वगैरे किंवा काहीतरी असं वेगळं करून देण्याचा प्रयत्न असतो. तर भडंग वगैरे बनवायचं आहे, सध्या वेळ नव्हती, त्यांच्यासाठी आळणी मस्त भडंग बनवेन आणि ती रेसिपी देखील तुमच्यासोबत लवकर शेअर करेन. कारण बऱ्याच वेळेस काय होतं ना की वजन कमी करण्यासाठी असू देत किंवा एखादं पेशंट असेल त्यांना पथ्य वगैरे असतं, तर त्यातल्या त्यात काय असे पर्याय करायचे की जे आधीमध्ये खायला होईल, हे तुम्हाला थोडी आयडिया भेटेल. तर अगदी थोडंसं बटर लावलेलं आहे आणि हे छान सँडविच रोस्ट करून घेते.
शेकून घेते. तर मला मेडिकलमध्ये व्हिडिओ एडिट करावे लागतात, त्यामुळे जर आवाजाचा गोंधळ असतो किंवा कस्टमर वगैरे येत असतात, त्यामुळे मला बोलताना देखील घाई होते. एखादा दुसरा शब्द इकडे तिकडे झाला तर समजून घ्या. आणि तुम्ही समजून घेताय आणि इतकं छान प्रेम देताय. बऱ्याच महिने गॅप पडून देखील माझे जुने व्ह्युअर जे आहे, सबस्क्रायबर आहेत, इतक्या आतुरतेने व्हिडिओज बघतात आणि कमेंट्स करतात. मला खरंच खूप बरं वाटतं. आणि माझे नवीन व्ह्युअर्स देखील, जे नवीन सबस्क्रायबर आहेत ते देखील इतक्या आपुलकीने कमेंट्स वगैरे करतात. तर सगळ्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर इकडे नाश्ता तरी बनवून घेते, पप्पांची वेळ झालेली आहे. तर पहाटे 5 वाजल्यापासून नॉनस्टॉप माझं काम सुरू आहे, पण खरंच असं काही थकवा वगैरे जाणवत नाही किंवा झोप वगैरे पण आली नाही. आणि जेव्हापासून पप्पांचं ऑपरेशन वगैरे झालं किंवा पप्पा आजारी पडलेत, 1 महिना आता ह्या गोष्टीला होऊन गेला. म्हणजे सध्या ही जे आमचं हे रुटीन आहे त्याबद्दल सांगते. त्यामुळे तरी प्रॉपर आम्ही असे निवांत झोपलो हे आठवतच नाही अजिबात. उठून उठून मध्ये मध्ये पप्पांना थोडंसं बघावं लागतं, कारण त्यांना रात्रीची झोपच येत नाही. आणि काय होतं ना की जो व्यक्ती दिवस रात्र धावपळ आणि काम करत असतो त्याला असं म्हणजे एका ठिकाणी बसून असं आरामात ते नाही जमत. त्यामुळे त्यांचं काही ना काहीतरी सुरू असतं. आत्ता त्यांना सांगितलं ना उठा आणि नॉर्मली काम करायला लागा तर ते करतील बिंदास. तरी बऱ्याच वेळेस न सांगता वगैरे बऱ्याच गोष्टी करतात ते. आणि त्यांची इतकी रिकव्हरी फास्ट आहे त्याबद्दल तरी देवाच्या नावाला धन्यवाद. इतक्या लोकांच्या प्रार्थना आहेत, इतक्या लोकांचे म्हणजे सपोर्ट आहेत, त्यामुळे खरंच आज पप्पा आमच्यासोबत जिवंत आहेत. देवाच्या नावाला धन्यवाद देते. ज्या ज्या लोकांनी पप्पांसाठी प्रार्थना केलेली आहे, विनंती केलेली आहे, जे विचारपूस करतात त्यांचे देखील खूप मनापासून धन्यवाद. आणि पैशांची मदत तर काय ती कोणीही करू शकतं किंवा पैशांची मदत सगळ्यांना जमेल असं नाही, पण पैशांच्या मदतीपेक्षा जे मानसिक बल असतं किंवा मानसिक आधार असतो तो खरंच या परिस्थितीमध्ये महत्त्वाचा असतो. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते, ज्यावेळेस एखादी व्यक्ती आजारी असते तर सगळ्यांनी छान असं प्रतिसाद देणं, काळजी घेणं किंवा एक मानसिक आधार असतो तो देणं गरजेचं असतो. तर 10 वर्षापूर्वी देखील आम्ही या घटनेतून गेलो, बऱ्याच गोष्टी फेस केल्या आणि देवाने त्यातून सहाय्य केलेलं आहे. फक्त फरक एवढाच आहे की तेव्हा इतकं काही समजत नव्हतं, तरीही त्या गोष्टी केल्या आम्ही. आणि आता तरी काही विचारायला नको. आणि आज खऱ्या अर्थाने मला मी फार्मासिस्ट असल्याचा म्हणजे मला कौतुक वाटलं, अभिमान वाटला आणि त्या शिक्षणाचा खरा वापर आत्ता होतोय असं मला वाटलं.
तर हे बघा, आता चमच्याची वगैरे गरजच लागत नाही. सँडविच देखील मी हातानेच परतलेलं आहे. आणि ह्या कामामुळे इतकी सवय झाली आहे ना का विचारायला नको. आता पटकन मी चहाचं भांडं गरम गरम ते तसंच ओतणार होते, तर मम्मीसाठी बिनसाखरेचा चहा काढून ठेवलेला आहे. ज्या त्या वस्तू लगच्या लगेच जागी ठेवायच्या, त्यामुळे घरामध्ये पसारा होत नाही. तर हे मॉड्युलर किचन आपण म्हणतो ना, जितकं सोयीस्कर तितकंच काय म्हणतात त्याला, फायदा जितका तितका तोटा आहे. कारण यामध्ये कॉक्रोच वगैरे भरपूर होतात, तर ट्रॉल्यांची स्वच्छता करायची आहे. तर वेळ इतका कमी भेटतो, त्यामध्ये कधी कधी आणि काय करायचं हे सुचत नाही. पण स्पीडने काम करायची सवय आहे, त्यामुळे खूपशा गोष्टी सोप्या होतात. तर हे बघा, पप्पांसाठी मस्त मसाला अळणी सँडविच तयार केलेले आहेत. त्यांना नाश्ता देते कारण नाश्त्याची वेळ झाली आहे. तर सँडविच अगदी सुके वाटतील, कारण पप्पा सॉस वगैरे पण खात नाहीत. आणि आम्ही एक म्हणजे बरं आहे की पप्पांना बाहेरचं जास्त काय खायची सवयच नाही आहे. म्हणजे सॉस असेल किंवा वेगळं पॅकेज फूड असेल, बाहेरचं काय वडापाव सोडला तर ते बाकीचं काहीच असं आवडीने कधी खात नाहीत. तर पप्पांना नाश्ता वगैरे दिला आहे, तोपर्यंत इकडे जेवणाची देखील तयारी करते. आणि चालता बोलता बघता बघता सगळ्या गोष्टी होतात. तर पुढे व्हिडिओ मला कंटिन्यू करायचा होता, पण मला मेडिकलमध्ये पण जायचं होतं आणि व्हिडिओ सुरू असला की सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतात. मोबाईल स्विच ऑफ होत आलेला आणि त्यामुळे ते राहून गेलं. तर ही जी फरसबी म्हणजे बीन्स दिसते त्याची भाजी बनवलेली, चवळीची रस्सा आणि चवळीची अळणी आमटी बनवलेली, कोबीची भाजी बनवलेली, कारलं फ्राय केलेलं मम्मीला. आमचा नाश्ता तरी तयार झालेला आहे, या तुम्ही नाश्ता करायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया नव्या ब्लॉगसह नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. छान सपोर्ट करताय, प्रेम देताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Stay healthy, stay connected, stay happy. God bless you all.